मगाशी झाला विषय, मगाशी.
मगाशी ते कॉन्ट्रॅक्टर, ते सरपंच आहेत.
म्हणजे आपल्यावर झालं का? काय झालं होता विषय?
रस्त्याची चौकशी चाललेली, मग काम चालू होतं. मी गेले होते पाहणी करायला. पाहणी करून मी सांगितलं त्यांना की तुमचं रस्त्याच्या याच्यामध्ये बऱ्याचशा चुका आहेत, तर त्या तुम्ही दुरुस्त करा. मी त्यांना वेळोवेळी सूचना पण दिल्या. त्यांनी एक पण सूचनेचं पालन न करता मी पुन्हा गेले त्या तपासून म्हणजे पाहायला की यांनी पाणी मारलंय का, फिरवलंय का, तर त्याच्यामध्ये काहीच त्यांनी केलं नव्हतं. मग मी काय केलं, पहिल्यांदा मी 2 किंवा 3 व्यक्ती घेऊन जायचे, पण नंतर मग म्हटलं मी 2-3 जणांनी जाऊन काहीच होत नाही. मग मी ग्रामस्थ घेऊन गेले, फोन केला ठेकेदाराला, तर त्यांना सांगितलं की हे बघा, मी अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं पाणी मारा, ते लोलर फिरवा, ते जसं आहे तसंच आहे. आणि त्या हाताने ग्रामस्थ उकरून पाठवले, त्या हाताने रस्ता आपोआप निघत होता. म्हटलं असं काम बरोबर नाही ना. आणि त्यांचे 2 थर ऑलरेडी पूर्ण झालेले. म्हटलं एवढे थर होऊन जर त्या हाताने उकरत असेल तर रस्ता कसा होईल पुढे. म्हटलं मग एक काम करा, तुम्ही पाणी नसेल मारत तर काम थांबवा आणि पाणी मारल्यानंतर लोलर फिरून ते दाबून जाईल ना, आणि मग नंतर पुढचं काम करा. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर पाणी मारत नसाल तर मी काम थांबवतो. ते मला बोलले की तुम्ही काम थांबवता, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करू का, असे बोलले. म्हटलं गुन्हा दाखल करू का म्हणजे हे काम माझ्या इथे चालू हो, त्या
तुम्ही काय मंत्री लागून गेले का?
ते काय बोलले ना, ते बोला.
बरेच बोलले.
ते काय
ते मला म्हटले की तुम्ही मंत्री लागून गेले का, तर तुम्हाला कुणी तुमच्या हद्दीत काम आहे का, तुमच्या ग्रामपंचायतचा काही रोलच नाहीये, मग तुम्ही का हे करताय. म्हटलं ग्रामपंचायतच्या हद्दीत नसलं तरी आमच्या रहदारी तिथे चालूच आहे आणि हा रस्ता 40 वर्षातून येतोय, त्याच्यामुळे आम्ही तेथे लक्ष टाकतोय की आम्हाला हा रस्ता ते जुन्नरच्या जरा शॉर्टकट येतोय, त्याच्यामुळे आम्ही तिथे ग्रामस्थ जास्त हे करतात. पहिल्यांदा हा रस्ता येतोय 40 वर्षातून, जेव्हा धरण झालं तेव्हाच तो रस्ता होत झालेला आणि त्याच्यावर आता निधी टाकला म्हटल्यावर आम्ही लक्ष देणारच. तर ते मला बरेच बोलले, त्याच्यामुळे मग मी पुढे एक पाऊल टाकलं.
आणि उद्या आम्ही महाराजांच्या पुतळ्यापाशी सर्व तालुक्यातल्या सरपंच संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करणार आहे. जोपर्यंत तो माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही ते थांबणार नाही.
आणि मी आज संबंधित जे अधिकारी आहेत त्या कामाशी निगडीत त्यांना मी आता आदेश केले की तुम्ही एक समन्वय साधा की ज्या पद्धतीने एक तर ते सब कॉन्ट्रॅक्टर आहे, मूळ कॉन्ट्रॅक्टर नाही, काम त्यांनी दुसऱ्याच्या नावावर घेतलेलं आहे, त्यांना बोलवून घ्या. जो मुख्य मूळ जो अधिकार जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सुद्धा आणि हा जो सब कॉन्ट्रॅक्टर ज्याची तक्रार झाली त्याला सुद्धा, त्या दोघांना त्या अधिकाऱ्यांनी बोलवायचं आणि तुमच्या सर्व लोकांना बोलवायचं आहे आणि सरपंच ताईची त्यांनी माफी मागायची, कारण लोकप्रतिनिधीशी असं बोलणं उचित नाही.
बरोबर.
आणि ती माफी मागितल्यानंतर मग त्याच्यातून तुमचा न्यायनिवाडा झाला की मग कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत, जोपर्यंत ते काम चांगलं होत नाही तोपर्यंत त्याचा एक रुपयाचा बिल अदा करायचं नाही. ही जबाबदारी माझी आहे. कामगाराचं काम चांगलं करून घेतलंच पाहिजे आणि काम चांगलं करून घेणं ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे.
बरोबर आहे.
मी अशा सूचना मगाशी केल्या माझ्या मिटिंगमध्ये. मी प्रशासकीय जे पहिलेच मिटिंग आज आयोजित केली त्याच्यामध्ये तक्रार आले होते माझ्याकडे, ते मी व्हिडिओ का ऑडिओ काय ऐकले नाही, मला ते सगळं पाहायला वेळच मिळत नाही, परंतु माझ्या ते काना गोष्ट आली तर निश्चितपणे त्यांना बोलवून त्यांनी आपल्याशी समन्वय साधून मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना पण निर्णय करायला सांगितलं. उद्यापासून व्हायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा उपोषणाला बसायची गरज लागणार नाही. त्याच्यामुळे समन्वय साधून
म्हणजे आंदोलन करण्यापेक्षा अधिकारी तुम्ही एकत्र बसा, त्यांनी तुमची जाहीर माफी मागावी, विषय संपवा.
नाही नाही, कसं असं हे आता आपल्या बाजून झालं, ज्यांनी हे वागलंय त्यांच्याच मनात ही खंत पाहिजे होती की आपण जाऊन लगेच यांना भेटलं पाहिजे. त्यांनी काय केलं, हा, त्यांनी काय केलं, मीडियावर सांगितलं तर मी दिलगिरी व्यक्त करतो हे करतो, तसं नाही चालत.
त्यांना पण एवढी मस्ती नाही पाहिजे.
तुम्ही ज्या महिला लोकप्रतिनिधी आमच्या आदिवासी भागातल्या गरीब महिला आहेत तर त्या संस्कृती आणि संस्कार घेऊन आपलं काम करतात, स्वतःच्या रोजच्या उपजीवक करत असताना सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी त्यांचं योगदान मोठं आहे आपल्या महिलांचं. तर अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा स्वतः जाऊन भेटलं पाहिजे, स्वतः भेटले तर मार्ग निघतो ना.
त्यांनी क्लिअर कट माफी मागितली पाहिजे, ताई माझ्याकडनं चुकलं, मी तुमची माफी मागतो, काही कमीपणा नाही.
मागितले पाहिजे बस. नाही, कमीपणा असं नसतोच ना तो. शेवटी माणसं असतात, त्या चुका होत असतात, कधी ते चुकले, उद्या अजून उद्या कोण चुकेल, पण ठीक आहे, उद्यापर्यंत आपण संधी देऊ, नाही दिलं तर मग सरकार लोकशाहीचा मार्ग त्यावर.
साहेब, त्यांचे दुसरी पण कामं झालेली आहेत ते 54 मधून, तर त्यांनी साईड पट्ट्या कॉन्क्रीट रस्त्याच्या अजूनही भरल्या नाही.
नाही बरं.
आणि ते म्हणतात का
ते पण उद्याच्या बैठकीत तुमच्या बसा ना त्यांच्याबरोबर, त्याच्यामध्ये हे विषय घ्या आणि त्यांच्यावरती हमी घ्या. नाही झालं तर मग पुढचा लोक ऍक्शन मी करेल.
चालेल.
सर.
चालेल.
धन्यवाद.